हिवाळ्यात प्रत्येकाने आवर्जून खावी अशी अळीवची खीर बघतोय आपण. थंडीत शरीराला ऊर्जा देणारी अळीवची खीर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडते. शरीराला ऊर्जा तर अळीव देतच, त्याचबरोबर रक्तवाढीसाठी, सांधेदुखी, कंबरदुखी, हाडांच्या बळकटीसाठी सुद्धा खूप खूप गुणकारी आहे. तुमच्या वेट लॉस जर्नीत वजन कमी करण्यासाठी अळीवाचे सेवनाने मदत होते. ह्याच्या सेवनाने भूक लागत नाही व आपलं वजन बॅलन्स करण्यास नक्कीच मदत होते. बाळंतणींनाही दूध वाढीसाठी ही खीर आवर्जून दिली जाते. तर ह्याच खिरीची आपण शाही लज्जतदार अशी रेसिपी बघतोय. चला रेसिपीला सुरुवात कर. तर सर्वात आधी मी इथं दोन चमचे अळीवाच्या बिया घेतलेल्या आहेत. त्या मी स्वच्छ धुवून दीड ते दोन तासासाठी तशाच भिजत ठेवणार आहोत, जेणेकरून त्या भिजल्या की वाटीच्या बुडाशी असलेल्या बिया पूर्ण वाटी गच्च भरून होतात व त्याला छान असं जेलीचं टेक्स्चर येतं आणि हेच टेक्स्चर आपल्या खिरीला स्मूथ व सॉफ्ट बनवण्यासाठी मदत करणार आहे. तर दोन तासानंतर तुम्ही बघू शकता इथं वाटीतल्या बिया फुलून वर आलेल्या आहेत व ते जेलीसारखं झालेलं आहे. पुढं आपल्याला खिरीत ते वापरताना दिसेलच. आणि खिरीत घालण्यासाठी मी इथं काही ड्रायफ्रुट्स घेतलेत, त्यापैकी चारोळ्या, पिस्ता, काजू, बदाम व मखाना. गोडव्यासाठी मी इथं साखर नाही वापरणार, आपण वापरणार आहोत इथं गूळ व फ्लेवरसाठी मी घेतलंय विलायची पावडर. तर चला रेसिपी. खिरीच्या गोडव्यासाठी मी इथं साखरेऐवजी गुळाचा वापर करणार आहे. म्हणूनच पातेल्यात थोडंसं पाणी घालून हे गुळाचे खडे मी वितळवायला घेतलेले आहे. ह्या वेळेला गॅसची फ्लेम आपण स्लोच ठेवायची आहे. तुम्ही गुळाऐवजी साखरेचा वापर करू शकता. मध्ये मध्ये हे खडे आपण ढवळत राहायचे आहे, जेणेकरून ते पातेल्याच्या बुडाशी चिकटू नये व आपला गूळ करपू नये. गूळ वितळायला फार तर फार दोन ते अडीच मिनिटं लागतात. तुम्ही बघू शकता इथं आपला गूळ बऱ्यापैकी वितळलेला आहे. आता आपण हसा असाच साईडला ठेवून देणार आहोत गार होण्यासाठी आणि पुढची खिरीची तयारी. खिरीचा महत्त्वाचा घटक दूध. इथं मी चारशे एम एल दूध मोजून घेतलेलं आहे, तुम्ही जास्तही घेऊ शकता. आता हे दूध मी गॅसवरच्या कढईत ओतून घेतेय. गॅसची फ्लेम ह्या स्टेजला बारीकच राहू दे. आता हे दूध उकळायसाठी आपण एक पाच मिनिटं वाट बघणार आहोत. पाचच मिनिटात आपलं दूध इथं उकळलेलं आहे. आता हे थोडंसं ढवळून घेऊन आपण ह्यामध्ये भिजवलेल्या अळीवच्या बिया घालून घेणार आहोत.
तुम्ही बघू शकता इथं बियांना भिजल्यामुळं एक जेली टेक्स्चर आलेलं आहे आणि हेच टेक्स्चर आपल्या खिरीला छान असं स्मूथ टेक्स्चर देणार आहे व खीर आपली लज्जतदार बनणार आहे. ह्या बिया घातल्यानंतर आपण एकदा हे दूध व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्या बिया त्यामध्ये व्यवस्थित मिक्स होणार. आपल्या खिरीला अजून थोडं पौष्टिक व स्वादिष्ट बनवण्यासाठी मी इथं दोन चमचे तूप घालून घेतले. त्यानंतर मी इथं घालणार आहे मखाण्याच्या बिया, ज्या मी मिक्सरला थोडीशी भरड करून घेतली आहे. हे सगळे पदार्थ ऑप्शनल आहेत, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा नाही घातले तरीही चालतील. इथं मी घालते आता बारीक चॉप करून घेतलेले ड्रायफ्रूट्स. त्यानंतर फ्लेवर्ससाठी मी ॲड ऑन केले इथं विलायचीची पावडर. हे सगळे पदार्थ घातल्यानंतर आपण अजून एकदा ही खीर व्यवस्थित ढवळून घेणार आहोत आणि अजून एक दोन ते तीन मिनिटं ही खीर शिजण्यासाठी वाट बघणार आहोत, कारण आत्ता आपण घातलेले ड्रायफ्रूट्स, मखाना वगैरे खिरीत एकजीव होण्यासाठी शिजण्याची गरज आहे. एक दोन मिनिटांनंतर इथं आपल्या खिरीला छान अशी उकळी आलेली आहे. अजून एकदा आपण ते ढवळून घ्यायचंय सगळं आणि ही खीर गार होण्यासाठी एक तासभर आपण तशीच ठेवून देणार आहोत. पौष्टिक व स्वादिष्ट अशी ही खीर तुम्ही नक्की करून बघा, तुम्हा सर्वांना नक्की आवडेल. रेसिपी आवडली तर मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर तासाभराने आपण ही खीर उघडून बघणार आहोत आणि बऱ्यापैकी ही आता गार झालेली आहे, म्हणूनच आपण ह्यात सुरुवातीला जे गुळा गुळ आपण वितळून घेतलेला तो घालून घेणार आहोत, कारण गरम खिरीत दूध असतं म्हणून आपण तेव्हा गूळ नाही घालायचा आहे. आता ही खीर आपण एकसारखी ढवळून घ्यायची आहे, जेणेकरून गुळाचा गोडवा ह्या खिरीत छान असा मिक्स व्हावा. इथं आपली स्वादिष्ट लज्जतदार खीर पिण्यासाठी तयार आहे आणि ही खूप साऱ्या आजारांवर रामबाण उपाय असणारी अळीवची खीर तुम्हा सर्वांना नक्की आवडेल. करून बघा, पिऊन बघा आणि मला नक्की सांगा. चला भेटूयात अशाच एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय सगळ्यांना.